S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
कार्य केलं तर आपलं
Rahata तालुक्यातील मालेगाव येथील चार वर्षीय चिमुकलीच्या हत्येप्रकरणी कोल्हार ग्रामस्थांनी निषेध केलाय, तर आरोपीला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे.
घ्यायची, पूर्ण भरायची जी काय पट्टी असेल ती ती एक रकमी भरायची.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावातील एका चार वर्षीय मुलीवर अत्याचार झाला आणि तिची निर्घृण हत्या केली गेली.
वीस टक्के सवलत देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे.
या घटनेप्रकरणी राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. रविवारी सोळा नोव्हेंबरला दुपारी अचानक बेपत्ता झालेल्या सुवर्णकार समाजातील मुलीचा मृतदेह सायंकाळी सापडल्यामुळं सर्वत्र खळबळ उडाली आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे राज्यभरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या अमानवी घटनेचा कठोर निषेध करण्यासाठी गुरुवारी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, समाजबांधव आणि नागरिक कोल्हार पोलीस ठाण्यात जमा झाले.
राजधानी दिल्ली असेल, झालं, घटनेपासून सुद्धा
त्यांनी लोणी पोलीस ठाण्याचे पी एस I Chaudhari यांना निवेदन देत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी, म्हणजेच फाशी द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. या हृदयद्रावक घटनेचे पडसाद राज्यभर उमटतायत. विविध सामाजिक संघटना, नागरिक आणि ग्रामस्थांनी पीडित कुटुंबाला न्याय मिळावा तसेच आरोपीवर तातडीनं कठोर कारवाई व्हावी अशी भावना व्यक्त केली आहे.
केलं तर आपलं एक सव्वीस पूर्ण भरायची जी काय एक रकमी भरायची आहे एकतीस डिसेंबर पर्यंत.
यावेळी महिलांचीही मोठ्या संख्येनं हजेरी होती. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
तर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.